जसं की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आमची सुट्टी झाली आणि आता आपण निघालेलो आहोत आपल्या घरी, म्हणजे आपल्या जय महाराष्ट्रामध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी हा 3 दिवसाचा प्रवास हा मी तुम्हाला थोडक्यात सांगते किंवा दाखवते. तर 12:45 वाजता आम्ही स्टेशनवर पोचलो आणि आमची ट्रेन होती 1 वाजून 37 मिनिटाची. पण जेव्हा आम्ही शेड्यूल चेक केलं ट्रेनचं, तर ट्रेन 2 तास डिले होती. मग चला, ह्या 1 तास प्लस ते 2 तास म्हणजे आम्हाला जवळपास 3 तास टाईमपास करायचा होता. तर तेच मी आणि आमचे सुपुत्र जय भांगरे विचार करत होतो की 3 तास आता इथे कसा टाईमपास करायचा. मग काय, आमचे जय इथं लागले त्या मित्राच्या शोधामध्ये की कोणीतरी मित्र भेटेल त्याच्या बराबरीचा. पण एवढ्या रात्री तिथं कोण येणार होतं? तरी भाईसाहेब एक त्याला मित्र भेटला त्याच्या बरोबरीचा. त्यांनी थोडासा ट्राय केला त्याच्याशी दोस्ती करायचा, पण तो त्याला क्रॉस करून समोर निघून गेला, कारण त्याचं शेवटचं स्टेशन होतं, तो त्याच्या घरी चालला होता. मग आमच्या जयने विचार केला की चला आता आपल्याला इथं कोणी भेटणार नाही भाईसाहेब मैत्री करायला, तर तो एकटाच खेळत बसला. आणि शेवटी त्यांनी ठरवलं की चला कोणी नाही तर मग आपली मित्र आणि मैत्रिणी ट्रेनलाच बनवू. तर जी पॅसेंजर गाडी असो किंवा मालगाडी किंवा फक्त हे इंजिनही चाललेलं आहे, बस याला बाय बाय करून तो आपला कसा तरी टाईमपास करत होता आणि त्याच्याबरोबर आम्ही फक्त त्याच्याकडे पाहायचं काम करत होतो. तर आजचा दिवस म्हणजे एवढा बिझी होता. सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत एवढं बिझी होतं आणि एवढी थकलेली होती मी, कारण 4 वाजता उठून स्वयंपाक वगैरे करून मी प्रोग्राम होता आमचा, त्यासाठी गेलो होतो. 5 वाजता गाडी लागली होती, तर 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत. मग 8 वाजता मी रिटर्न आल्याच्या नंतरनं थोडी बहुत पॅकिंग होती ती आम्ही दोघांनी केली. शेवटी आम्हाला येण्यासाठी थोडा बहुत स्वयंपाक करून घेऊन यायचा होता, तो पण केला आणि आम्ही आलो. तर आमचे जय भांगरेचे बाबा पण एवढे बोर झाले होते, पण योगायोग असं की त्यांना बी संगमनेरचे दोन इथं मित्र भेटले. मग काय झाल्या ना आपल्या गावाकडच्या गप्पा गोष्टी चालू. तर फायनली आपली गाडी आलेली आहे. बिचारी 2 तास डिले होती, पण तिने आमचा विचार केला असेल की लेकर एवढा वेळची वाट पाहत आहेत, तर भाईसाहेब तिने कसं तरी कवर करून ती 2 तासातले तिने 1.5 तास हे केला आणि अर्ध्या तासातच ती आमच्यापर्यंत पोहोचली. तर आमच्या जय भांगरेला एवढी घाई झाली होती यामध्ये बसायची, तर छोट्या गाडीची त्याला एवढी आवड आहे आणि एवढी मोठी गाडी पाहून तो म्हणत होता, बाबा चला पटकन बसा गाडीमध्ये. तर शेवटी आम्ही गाडी, तर मग आमच्या गाडीत बसून आम्ही निघालो आपल्या घराच्या दिशेने एक एक स्टेप कवर करत. तर ह्या वेळेस आहे ना आम्हाला सीट पण एवढे चांगले भेटले होते ना, साईड लोअर आणि अपर भेटले होते, तर ते एकदम कम्फर्टेबल सीट असतात. तर अशी कशी तरी आमची पूर्ण रात गेली आणि फायनली आमची जी दुसऱ्या दिवसाची सकाळ होती ती अशा छान अशा पोह्यांनी आणि गोड स्माईलने चालू झाली. आमच्या जय भांगरेंना पोहे खूप आवडतात म्हणून आमच्या बाबांनी पोहे ऑर्डर केले आणि मग काय पोहे
गोड अशी सुरुवात केली. आणि घरापासून एवढ्या दिवस लांब राहणं इतकं म्हणजे पेनफुल असतं ना, आणि सुट्टी भेटली एवढ्या मेहनतीनंतर आणि आता आम्ही घरी चाललो आहे, तर एवढा आनंद होतो ना की तो शब्दात व्यक्त करू शकत नाही. तर जय भांगरेंना कुणासोबत तरी मैत्री करायची होती, त्याच वेळेस आमच्या समोरच्या सीटवर एक आर्मी फॅमिली आली.
तर त्यांचं बाळ थोडंसं शाय शाय होतं, ते काही जास्त बोलत नव्हतं. मग जयनी विचार केला, मम्मी जाऊ दे आता मला मोबाईल दे. तर त्याला आम्ही काय केलं, मोबाईल लॉक करून त्याच्या हातामध्ये दिला. तर त्यांनी काय करत होता माहीत नाही, म्हणून बाबांनी चेक केला हा काय करतोय. तर आणि यांनी लॉक मोबाईल असताना त्यामध्ये कॅमेरा ऑन करून स्वतःच्या सेल्फी 101 तर सेल्फीज काढल्या नुसत्या.
आमच्या जय भांगरेंकडून शिकावं लॉक मोबाईलमध्ये काय करायचं असतं, तर म्हणे सेल्फी काढायचा असतो.
आणि
दुपारी जेवणाची वेळ झाली आणि जेवणासाठी आम्ही चपाती आणि शेंगदाण्याची चटणी घेऊन आलो होतो. तर कोणताही प्रवास असो तो शेंगदाण्याची चटणी आणि चपातीशिवाय कधी पूर्ण होत नाही. तर मथुरा स्टेशनला उतरणारी ही दीदी होती. मग जयसोबत तिने थोडा वेळ म्हणजे 1 तास ते ट्रेनमध्ये होते. तर जयचा 1 तास टाईमपास झाला, कारण ट्रेनचा प्रवास हा इतका लांबचा असतो ना, म्हणजे 3 दिवसाचा. आणि हे छोटे मुलं जे असतात ना एवढे बोर होऊन जातात ना ट्रेनमध्ये, आणि यांना मोठी माणसं खेळायला नको असतात, त्यांची खेळणी आणि छोटे मुलं खेळायला लागतात. तर बरं झालं की ते जयला ते मित्र भेटला तो, आणि तो पण लास्टपर्यंत जाणारा होता, म्हणजे तो पुणा स्टेशनपर्यंत जाणार होता. आम्ही तरी कोपरगावला उतरणार होतो, पण तो पुण्यापर्यंत होता. मग आम्हाला पण तसल्ली भेटली की चला आता जयचं टेन्शन नाही, म्हणजे ते बाळ त्याला खेळायला भेटलं, म्हणजे आम्ही एकदम सुखी. आणि 3 दिवस छोट्या बाळाला घेऊन प्रवास करायचा म्हणजे इतकं चॅलेंजिंग असतं ना ते. आणि म्हणजे 3 दिवस तो बाळ तरी काय करणार आहे ना, तेच आपले 2 सीट तेवढंच वर जा खाली या एवढंच करायचं, तेवढा बोर होऊन जातं. पण आम्ही हेच विचार करत असतो की तेव्हा कुठंतरी अशी चांगली सीट भेटावा आणि तिथे एखादी याला कोणीतरी खेळायला बाळ भेटावं. तर योगायोग तेच झालं. आणि हा प्रवास इतका छान वाटतो ना, जेव्हा जयला पण कोणीतरी खेळायला जोडीदार असतं आणि आमची फॅमिली पूर्ण आम्ही सोबत असतो, तर हा प्रवास इतका हवासा वाटतो ना की असं वाटतं हा प्रवास कधीच संपू नये, बस असा चालत राहावं, म्हणजे हॅप्पी जर्नी ही अशीच चालत राहावी असं वाटतं. तर ही राजस्थान बॉर्डरची नदी आहे, या नदीचं काय नाव मला माहीत नाही. तर सकाळी सकाळी ना हे मथुराला गेले होते वाटतं कुठंतरी असंच दर्शन करायला देवांचे. तरी आपल्या महाराष्ट्राचेच मुलं होते, ते मस्त असं ते भजन करत होते. मग आमचे जयचे बाबा जयला घेऊन गेले तिथं त्यांच्याजवळ भजन ऐकायला, तोही तिथं मस्त भजन वगैरे केलं त्यांनी. तर त्यांनी आपलं तिथे जाऊन उभं राहून टाळ्या वाजवल्या आणि तो पाठीमागं फिरून आला तिथून. तर जयनी पण एवढा प्रवास एन्जॉय केला ना आमच्याबरोबर, म्हणजे जेवढा आम्ही एन्जॉय केला ना तेवढा त्यांनी प्रत्येक ट्रेनला तो टाटा बाय बाय करत होता. तर फायनली आपण आपल्या भुसावळमध्ये आलो आहोत आणि प्रत्येक वेळेचा सकाळचा दुसऱ्या दिवशी सकाळचा हा नाश्ता आमचा भुसावळमध्ये असतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्राची टेस्ट असते. तर आम्ही इथं इडली सांबर घेतलं आणि उडीद वडाही घेतला आणि आपले वडे जे वडापाव तो पण घेतला. तर आपल्या महाराष्ट्राची टेस्ट भाईसाहेब, तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठेही जा तर आपल्या जी जेवणाची टेस्ट आहे ना ती आपल्याला ऑल इंडियामध्ये कुठंच भेटणार नाही महाराष्ट्र सोडून. तर मग असा छान नाश्ता केला. ह्याला आम्ही मोबाईल देत नव्हतो म्हणून यांनी असं डोकं लावलं की शेजारच्या बाळाला त्याच्या मम्मीने कार्टून लावून दिलं होतं.
तर जयला आम्ही
हा गुपचूप तिथे जाऊन बसला आणि एकदम प्रेमाने 2-3 शब्द बोलून त्याचा मोबाईल त्याच्याकडे फिरून हा पण पाहत बसला. तर प्रत्येक स्टॉपवर तो मला म्हणायचा, मम्मी मला खाली सोड, बाबा मला खाली सोडा. तर शेवटी मग चाळीसगावमध्ये बाबांनी त्याला खाली नेलं प्लॅटफॉर्मवर आणि त्याला थोडंसं फिरून आणलं, म्हणजे त्यालाही थोडंसं फ्रेश वाटलं, बोर झाला असेल त्याला पण.
तर आपण आपल्या नाशिकमधून चाललो होतो. तर हे मांगी तुंगी डोंगर हे सर्वांनाच तुम्हाला माहीत आहे. तर एवढा आनंद होत होता ना, हे आपलं म्हणजे असं नाही की आम्ही खूप वर्षातून घरी येतोय, नाही, पण ते 3 महिने जरी असते ना, एवढा आनंद होत होता ना आम्हाला की चला आता आपण घरी चाललेलो आहोत.
कारण मागच्या वर्षी जी दिवाळी होती आमची पंजाबमध्येच होती, कारण मागच्या वर्षी आम्हाला सुट्टी भेटली नव्हती.
आणि ते पण
त्यामुळे ह्यावेळेस आम्हाला खूप प्रयत्नानंतर आज सुट्टी भेटली म्हणून आम्ही खूपच खुश होतो. ट्रेन पूर्ण रिकामी होती, कारण पंजाबमध्ये पूर आल्यामुळं ट्रेन लास्ट स्टॉपपर्यंत जात नव्हती, अंबालालाच थांबत होती. त्यामुळे एवढं जास्त रिझर्वेशन नव्हतं आणि रिझर्वेशन एवढं नव्हतं म्हणून गर्दी नव्हती, म्हणून एकदम आरामशीर आमचा प्रवास झाला. आणि आमचे बाबा एवढे एक्सायटेड होते आमच्यापेक्षा जास्त की ते फक्त पाहतच होते कधी आपला लास्ट स्टॉप येईल. तर फायनली आमचं लास्ट डेस्टिनेशन आलेलं आहे, म्हणजे आमचं कोपरगाव स्टेशन, म्हणजे लास्ट स्टेशन आहे आमचं, जिथं आम्ही उतरतो आणि आमच्या घरासाठी जातो. तर आम्ही लास्ट तिथं उतरलो. आम्ही उतरल्याच्या नंतर जयचा जो मित्र होता तो पण रडायला लागला.
तर.
तो पण म्हणत होता मम्मी उतर, आपण पण इथं उतरू. पण ते साताऱ्याचे होते, त्यांचा लास्ट पॉईंट हा पुणा होता, म्हणजे स्टॉप पुणा होता, त्यामुळे ते उतरू शकत नव्हते. मग त्याच्या मम्मीने त्याला मोबाईल लावून दिला, त्याला बाबाय केलं, आम्ही निघून आलो बाहेर. तर आमचे पप्पा फोन लावत होते मित्रांना, जे परम मित्र त्यांचे न्यायला येणार होते की बाईसाहेब कुठपर्यंत पोचले, या आता आम्ही उतरलेलो आहोत. आणि ज्या मॅडम ज्या ट्रेननी झेलम एक्सप्रेसने आम्हाला सोडलं 3 दिवसानंतर, त्या ट्रेनला आम्ही शेवटी बबाय केलं. तर आमच्या सरांना मी असा प्रश्न विचारला की मग आता सांगा तुम्हाला एवढ्या दिवसानंतर आपल्या स्टेशनला उतरून तुम्हाला फिलिंग कशी वाटते? तर आमच्या सरांच्या स्माईलवरूनच कळालं की आमच्या सरांची फिलिंग एकदम ढगात होती की चला आता आपण आपल्या स्टेशनला आलेलो आहोत. तर आमचे परममित्र म्हणजे आमच्या सरांचे परममित्र आम्हाला घ्यायला आले, ज्यांचं नाव आहे शंकर शिंदे. तर हे म्हणजे एवढे यांचे क्लोज फ्रेंड आहेत ना, म्हणजे 2021ला जशी मी म्हणजे जॉबला लागले आणि जशी मी येते जाते प्रवास करते, तसं हेच आम्हाला प्रत्येक वेळेस न्यायला आणि 3 महिन्यानंतर घ्यायला आणि 1 महिन्याची सुट्टी संपल्यानंतर सोडवायला येतात. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आमचे देवरजी म्हणजे आदित्य भांगरे, तर हे जो दोघंजण आम्हाला कायम घ्यायला येतात, तर घ्यायला आले. त्यावेळेस आमची ट्रॉली बॅगचा पाय तुटला होता म्हणून आम्ही दोन्ही बॅगच घेऊन आलो होतो. तर जयला भेटून जयच्या काका आदित्य काकांना एवढा आनंद होत होता की जयच्या काकाची मस्ती इथूनच सुरू झाली होती आणि पूर्ण रस्ताभर त्यांची मस्ती चालणार आता. तर स्टेशनच्या बाहेर आल्याच्या नंतर मग पाठीमागं फिरून मी स्टेशनला एकदा नमस्कार केला आणि त्यांना सांगितलं की 21 दिवस कृपया आमची वाट पाहू नये. 21 दिवसानंतर जेव्हा आमची सुट्टी संपेल तेव्हा आम्ही स्वतःच येऊ. तर ही आहे आमची राणी. ही गाडी आमच्यासाठी एवढी इतकी खास आहे ना की जेव्हा आमचा जय जन्माला आला होता तेव्हा जयच्या बाबांनी ही गाडी माझ्यासाठी गिफ्ट केली होती, त्यामुळे ती खूप आणि खूप खास आहे. तर याच गाडीमध्ये बसून इथून पुढचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आम्हाला असा प्रवास करत असताना मध्ये 1-2 स्टॉप पण घ्यायचे होते, जे आमच्या रिलेटिव्हचे होते किंवा आमच्या जयच्या आत्यांचे होते. तर जात असताना मध्ये हा शिर्डी एअरपोर्ट आहे, पण हा एअरपोर्ट सध्या तरी आमच्या काही कामाचा नाही, कारण इथून आमच्यासाठी डायरेक्ट फ्लाईट नसते पंजाबसाठी, कनेक्टेड असते. त्यामुळं आम्ही
ह्या एअरपोर्टचा वापर करत नाही.
तर पहिलं स्टॉप होतं आमचं वडगाव पान.
तरी
हे संगमनेर तालुक्यातील एक गाव. तिथं माझी भाची म्हणजे आमच्या मोठ्या ननंदबाईची मुलगी, तिला आम्हाला सोबत घ्यायचं होतं. पण भूक पण एवढी लागली होती कारण दुपारची वेळ होती. मग चला म्हटलं पेटपूजा करायला आम्ही एका हॉटेलला जेवायला गेलो. तर तिथे जाऊन आम्ही एक व्हेज थाळी ऑर्डर केली आणि मस्त पेटपूजा केल्याच्या नंतर आम्ही पोचलो त्यांच्या घरी. तर एवढं छान वातावरण होतं त्यांच्याकडे, एरिया एवढा छान होता मस्त की जिकडे तिकडे पाणीच पाणी. आता सध्या दिवाळीच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, तर सगळ्या भाच्यांना भाचींना सुट्ट्या लागल्यात. तर आमच्या भाचीला पण यायचं होतं आमच्यासोबत सुट्टीला. मग काही भाची आवरत होती मस्त, मला पाहिल्यावर थोडी 2 मिनटं उभी राहिली. <laughs> मग काय लाजली ना मामीला. मग जयला वगैरे घेतलं आणि आता आम्हाला निघायचं होतं बाहेर. तर सीताफळीचं झाड होतं, एकदम मस्त सीताफळ होतं. आमच्या सरांचा डोळा त्या सीताफळीवर होता, पण त्यांना काही काढता आलं नाही. शेवटी आमच्या धुरंधर दिदीला तिथे वरती चढवलं आणि शेवटी ते त्यांनी सीताफळ काढलं. मग आमच्या आत्याने तिथून मस्त सीताफळ पपई आम्हाला पॅक करून दिल्या. मग आम्ही निघालो आमच्या नेक्स्ट आत्याच्या घरी. आमच्या दुसऱ्या आत्याच्या घरी जायचं होतं. दुसरी आत्या आमची संगमनेरच्या जवळच एक घुलेवाडी म्हणून एक गाव आहे छोटंसं, तिथे आहे. तर मग आम्ही पोचलो आमच्या दुसऱ्या आत्याच्या घरी. तर एकदम सगळे आमचा हा प्रत्येक वेळेस जेव्हाही आम्ही सुट्टीला येऊ ना, जायच्या वेळेसही आम्ही सगळ्यांना भेटून जातो त्या रूटनी आणि यायच्या वेळेसही सगळ्यांना भेटत येतो. तर एकदम आत्या एकदम खुश झाली जयला पाहून. तर हे आमचे हे आहेत आमचा छोटा भाचा आहे हा शंभू. तर दुसरा पण भाचा आहे, पण तो आम्ही आलो हे त्याला समजल्यानंतर तो वरच्या रूममध्ये जाऊन लपून बसला. तर आत्याने आमच्यासाठी 2 गिफ्ट ठेवले होते आमच्या जयसाठी. तर पहिलं गिफ्ट होतं हे घड्याळ. घड्याळाचं आम्हाला घरी माहीत नाही, पण आम्हाला ऑनलाईन घड्याळ ऑर्डर करून आत्याने ठेवलं होतं. आणि दुसरं गिफ्ट होतं हे सापशिडी होती. आता आमच्या जयला थोडी ना सापशिडी खेळता येणार आहे, तरी पण गिफ्ट आत्याने 2-2 घेऊन ठेवले होते. आणि घरी येऊन ती सापशिडी आम्हीच खेळलो. तर ह्या दुसऱ्या आत्याचंही घर तिथं शेजारी आहे त्यांच्या घराजवळ, तर त्यांच्या घरीही गेलो. तर कॅमेरामॅन आमच्या दिदीला बनवलं होतं. दिदीने माणसं सोडून दिदीला डेकोरेशन एवढं आवडलं की दिदीने डेकोरेशनची शूटिंग काढली. म्हणलं चला असं. तर मग काय शेवटी आत्याचा निरोप घेतला. आत्याला भाऊबीजीसाठी आम्ही आमंत्रण देऊन आलो की लवकरच भाऊबीजीला घरी या. आणि आम्हाला थोडीशी शॉपिंगही करायची होती आपल्या संगमनेरमध्ये. तर आम्ही निघालो मेन सिटी आपल्या संगमनेरच्या दिशेने. आणि आमचं गाव संगमनेरपासून थोडंसं पुढं आहे, म्हणजे अकोले तालुक्यामध्ये येतं आमचं गाव. तर आम्ही संगमनेरमध्ये गेलो. एवढी त्या संगमनेरमध्ये गर्दी होती की जेवढी त्या ट्रेनमध्ये किंवा पंजाबमध्ये स्टेशनला नव्हती एवढी गर्दी ह्या संगमनेरमध्ये. कारण आता दिवाळीचा सीझन चालू आहे, ते ना माणसाला जागा ना आपल्या गाडीला जागा. तरी कशी बशी थोडी बहुत आम्ही शॉपिंग केली घरच्यासाठी, जे फुलं वगैरे घ्यायचे होते किंवा ते पूजेचं साहित्य होतं ते घेतलं. फायनली आम्ही आमच्या घरी प्रॉपर आमच्या घरी निघालो आहोत. आणि आमचे आजोबा म्हणजे जयचे आजोबा एवढी वाट पाहत होते ना जयची आतुरतेने, म्हणजे एकदम चेअर बीर टाकून ते बाहेर बसले होते की केव्हा जय येईल आणि मी त्याला केव्हा घेईल. फायनली आज आजोबाची आणि नातवाची 3-3.5 महिन्यानंतर गाठ झाली. आणि एवढं प्रेम ह्या दोघांमध्ये की कोणाचंच नाही तेवढं प्रेम या दोघांमध्ये.
तर फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत 3 दिवसाचा प्रवास केल्यानंतर. आणि टायमिंगही आमचा होता एकदम दिवाबत्तीच्या टायमिंगला पोहोचलो होतो. आणि आमचे भाचे म्हणजे तन्मय काळे ह्या देवाबत्तीचा प्रोग्राम त्यांचा चालू होता, दिवे वगैरे लावायचा. तर चला मग आलो आम्ही आमच्या सुखरूप असं आम्ही आमच्या घरी पोचल्यावर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाबा, लाईक करा.